बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी ही म्हण तुम्ही ऐकली असेल. आता या म्हणीला प्रत्यक्षात उतरताना पाहायला मिळते. भारताने पाकिस्तानात घुसून बारा शहरांवर ड्रोन हल्ला केलाय. सहा आणि सात मेच्या दरम्यान भारतीय लष्कराच्या तीनही दलाने संयुक्त कारवाई करत पाकिस्तानमधल्या नऊ दहशतवादी ठिकाणांना उद्ध्वस्त केलं होतं. त्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तानकडून एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर गोळीबार सुरू होता. तसंच त्यांनी काल रात्री भारताच्या काही शहरांवर हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला, पण भारताने पाकिस्तानचा हा हल्ला हाणून पाडला आणि त्या प्रतिउत्तरात पाकिस्तानच्या बारा शहरांवर ड्रोनच्या माध्यमातून हल्ला केलाय. तर हा हल्ला कसा होता, पाकिस्तानच्या कोणकोणत्या शहरांवर हा हल्ला करण्यात आलाय, यात किती जणांचा मृत्यू झालाय, याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी राम पडवळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भारताने चालवलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या अगदी काही मिनिटांनंतर पाकिस्तानने एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर गोळीबार करण्यास सुरुवात केली होती. सहा मेच्या रात्री दोन वाजेपासून सुरू झालेला हा गोळीबार सात मेच्या दिवसभर सुरूच होता. या दरम्यान जम्मूमधील पूंछ, कुपवाडा, बारामुला, उरी, मेंढर आणि राजौरी यांसारख्या भागात पाकिस्तानी सैन्याने तोफा डागल्या, ज्यामध्ये सोळा निरपराध भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला होता, ज्यामध्ये तीन महिला आणि पाच लहान मुलांचा सुद्धा समावेश होता. हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने आपल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवून त्यांच्यासाठी जीवनावश्यक वस्तू पुरवल्यात. सात ते आठ मेच्या मध्यरात्री पाकिस्तानने आपले नापाक इरादे घेऊन ड्रोन आणि क्षेपणास्त्राद्वारे भारताच्या उत्तर आणि पश्चिम भागातील अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंडीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या ठिकाणांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारताच्या integrated counter U S grid आणि हवाई संरक्षण प्रणालीने हे सगळे हल्ले हाणून पाडले. या हल्ल्याचे अवशेष भारताच्या विविध भागात पडलेत. पण भारताची ही integrated counter U S grid system आहे काय? तर ही सिस्टीम म्हणजे रडार्स आणि सेन्सर यांच्याद्वारे शत्रू देशाकडून होणारे मिसाईल हल्ले आणि ड्रोन हल्ले यांना रोखणारी सिस्टीम होय. या सिस्टीमच्या माध्यमातून भारताने पाकिस्तानचा हल्ला हाणून पाडलाय. भारताच्या संरक्षण मंत्रालयाकडून याबाबतची अधिकृत घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. संरक्षण मंत्रालयाने याबाबत एक परिपत्रक सुद्धा जारी केले. तसंच भारताचे रक्षामंत्री राजनाथ सिंग यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केले की भारताचं ऑपरेशन सिंदूर हे अजूनही सुरूच आहे, असं सिंह म्हणाले. भारतीय सशस्त्र दलाने पाकिस्तानातील हवाई संरक्षण रडार आणि संरक्षण प्रणालीवर हल्ला केलाय. यामध्ये सकाळपासून व्हायरल होणाऱ्या लाहोरच्या एका हवाई संरक्षण प्रणालीचा देखील समावेश होता.
भारताने पाकिस्तानातल्या अमरकोट, कराची, सियालकोट, लाहोर, शेखपुरा, नरवाल, चक्राला, गुजरानवाला, रावलपिंडी, घोटकी, बहावलपूर आणि अटक या शहरांना टार्गेट केलंय. पाकिस्तानला आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमवर मोठा गर्व होता, मात्र भारताने पाकिस्तानात घुसून तिथल्या बारा शहरांची एअर डिफेन्स सिस्टीम धुळीत मिळवली. या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या अनेक शहरांमध्ये युद्धाचं सायरन वाजल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. पाकिस्तानचे नागरिक हे भयभीत झालेत. तसंच पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी तात्काळ सैन्य अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. यावेळी आपलं रडगाणं घेऊन कुणाकडे जायचं याचा विचार करण्यासाठी कदाचित शरीफ यांनी ही बैठक बोलावली असेल. असो, तर माध्यमांमध्ये सुरू असणाऱ्या बातम्यांनुसार भारतात जसं I P L सुरू आहे तसंच पाकिस्तानमध्ये पाकिस्तान सुपर लीग म्हणजे पी एस एल सुरू आहे आणि त्यात आज रावलपिंडी क्रिकेट स्टेडियममध्ये कराची किंग्स विरुद्ध पेशावर जाल्मी यांचा सामना होणार होता. मात्र भारताने रावलपिंडीत केलेल्या ड्रोन हल्ल्यात तिथलं क्रिकेट स्टेडियम उद्ध्वस्त झाल्यामुळं पी एस एल ची आजची मॅच रद्द करण्यात आली आहे. पण पाकिस्तान सरकार आणि पाकिस्तान क्रिकेट कंट्रोल बोर्ड तिथल्या नागरिकांपासून या गोष्टी लपवताना दिसतंय. त्यांचं प्रशासन सांगतंय की रावलपिंडीच्या क्रिकेट मैदानावर वीज पडली, पण एका पाकिस्तानी नागरिकाने आपल्या एक्स हँडलवर पाकिस्तानची पोलखोल केली. त्याने व्हिडिओ अपलोड करत म्हटलंय की पाकिस्तान सरकारकडून सांगण्यात येतंय की रावलपिंडी स्टेडियमवर वीज पडली आहे, पण खरं तर स्टेडियम हे भारताच्या ड्रोन हल्ल्यात उद्ध्वस्त झालंय. पाकिस्तानला लाज वाटली पाहिजे असं त्या पाकिस्तानी नागरिकांनी म्हटलंय. म्हणजे आपण भारतीय तर पाकिस्तानची इज्जत काढतच आहोत, पण पाकिस्तानचे स्वतःचे नागरिक सुद्धा त्यांची इज्जत ठेवत नाहीये. तर भारताने केलेल्या हल्ल्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.